हाय फ्रेंड्स, मी मनापासून तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज खूप दिवसांनी मला व्हिडिओ बनायला वेळ भेटला, कारण महालक्ष्मी असल्यामुळे मी शॉपमध्येच नसल्यामुळे व्हिडिओ थोडा लेट काढलेला आहे. तर आज एकदम फर्स्ट आल्याच्या नंतर एक ब्लाऊज रेडी केलेला आहे, तोच तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि पफ स्लीव्हजमध्ये आहे बघा, तो ट्रेंडिंगची स्लीव्ज आहे. त्यानंतर लेस वगैरे लावून शिवलेला आहे. तर बघू शकता असं शिवलेलं आहे आपण, हा प्रिन्सेस कटमध्ये ठेवलेला आहे आणि ही डिझाईन आपण फ्रंटला घेतलेली आहे. तर याची कटिंग फ्रंटला घेतल्यामुळे हा खूप सुंदर झालेला आहे. आणि स्टोन खूप सुंदर अशी स्टोनची डिझाईन आहे याच्यावर. त्याच्यानंतर पाठीमागे बघू शकता मटका गळा दिलेला आहे, लेस नाही लावल्या पण त्याचा शो जातो लेस लावल्याच्या नंतर. आणि लटकन ह्याच कपड्याचं बनवलंय आणि त्याला नॉट बसवली आहे ह्याच कपड्याची करून. तर स्लीव्हजला असं डिझाईन केलेली आहे बघा, स्लीव्हजला खूप सुंदर अशी डिझाईन केली. आणि ह्याला कवड्याची जी लटकनवाली लेस भेटते बघा त्या मार्केटमध्ये, तर ती लावलेली आहे बघा. असं ह्याची ही डिझाईन झालेली आहे. आणि ह्याला बॉर्डरला जी लेस आली ती पण आपण इथे घेतलेली आहे स्लीव्हजला, जेणेकरून आणखी छान वाटलं पाहिजे ते. तर याची शिलाई मी जवळजवळ तीनशे ऐंशी रुपये घेणार आहे, कारण लेसच खूप महाग भेटलेले आहे. तर दोन्ही साईडने पण हे असं व्यवस्थित दिसेल बघा. तर ह्याची शिलाई मी तीनशे ऐंशी रुपये घेतलेले आहे, कारण लेस ह्याच्या मला सत्तर रुपये मीटर पडलेले आहे आणि एक मीटर घ्यावं लागते. आणि प्रिन्सेस कटमध्ये बघा, प्रिन्सेस कटसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर याची शिलाई मी तीनशे ऐंशी रुपये घेतलेले आहे. तरी अजून वीस रुपये मला वाटतं घ्यायला पाहिजे होते त्याचे, कारण लेसच ऐंशी रुपये सत्तर रुपये मीटरची, मग स्लीव्हजला डिझाईन काढणं वगैरे अस्तर वगैरे तर नाही परवडत आहे तसं. त्यानंतर हा एक कटोरीचा शिवलेला आहे बघा, आणि सिंपल कटोरीचा आहे, काही एवढं ही नाही आहे, पण डिझायनर साडी आहे बघा. तर ही साडी काय होती, डिझायनर साडी होती, तर त्याचं शिवलेलं आहे बघा. एकदम पूर्णतः गोलगळा लेस लावलेले आहे, स्लीव्ज केलेले आहेत आणि पुढे कटोरे आहे. तर ह्याची स्लीव्ज सहा इंच आहे आणि ह्याला आपण बाईची लेस घेतलेली आहे, डिझाईन जी आलेली आहे बाईला ती घेतलेली आहे आपण. आणि पाठीमागून पण सेम डिझाईन आली तर ती पाठीमागच टाकलेली आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. याची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेले आहे. तर हे दोन ब्लाऊज तुम्हाला मी शिवलेले कसे वाटले नक्की कमेंट करून छानशी व्हिडिओला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.